नमस्कार, मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये खूप खूप स्वागत करते. आता दोन तीन दिवसातच घराघरामध्ये गणपतीचे आगमन होणार आहे आणि त्याच निमित्ताने मी आज गणपतीच्या कारखान्यात इथे आली आहे. तुम्हाला या कारखान्याचे मालक आहेत, त्यांचा आपण या ठिकाणी इंटरव्ह्यू घेणार आहोत, तर पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार, सर्व पहिले तर अ, आपले बदलापूरमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते.
नमस्कार.
अ, सर्व पहिले तर आपल्या नागरिकांना आणि सर्वांना जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हा व्यवसाय क कसा करायचा ठरवला, म्हणजे या व्यवसायात यायचं हे कधीपासून ठरवलं?
मी आतिश राठे, राठे बंधू कला केंद्रामधून बोलत आहे. हा व्यवसाय हा माझा वडिलोपार्जित होता. वडिलोपार्जित असताना त्यांचं परंपरा पुढे घेऊन जाण्यासाठी तो मी स्टार्टअप केला. त्यांना हात हात
अ, अजून एक प्रश्न म्हणजे अ, तुम्ही या गणपतीच्या मूर्त्या मागवतात की तुम्ही इथेच कारखान्यात बनवता?
इथे आपल्या इथे पेण अमरापूर इथून मूर्त्या घेऊन येतो आणि मातीच्या मूर्त्या इथे स्वतः आम्ही इथे बनवतो.
आजकाल बघायला गेलं तर सगळ्याच व्यवसायांमध्ये खूप कॉम्पिटिशन आहे, तर मग या व्यवसायात पण कॉम्पिटिशन असतं का?
हो, प्रत्येक व्यवसायामध्ये कॉम्पिटिशन असतं. त्या व्यवसायामध्ये नवीन नवीन काय दाखवता येईल कस्टमरांना, म्हणजे ट्रेंडिंगमध्ये जे चालू आहे आजकाल, त्यानुसार आपल्याला कस्टमरांना आकर्षित करावं लागतं.
अच्छा. अ, मग नागरिकांनी तुमच्याच दुकानातून अ, गणपती बाप्पांच्या मूर्त्या विकत घ्याव्यात अ, यासाठी तुम्ही काय करता?
आम्ही त्यांना म्हणजे स्वस्त आणि चांगलं हे किती लोकांपर्यंत पोचलं जाईल हे आमची पहिली संकल्पना असते.
अ, नागरिक तुमच्या दुकानामध्ये आवडीने येतात, मग अ, त्यांच्याकडून काय अपेक्षा असतात की आम्हाला अशी मूर्ती हवी आहे किंवा कोणत्या प्रकारच्या मूर्त्यांची डिमांड जास्त असते?
मग मूर्त्यांचे लालबाग, दगडूशेठ, पेशवाई, टिटवाळा अशा अनेक मूर्त्या असतात. ह्या तर दरवर्षी कस्टमरांना लागतातच आणि या या गणपती बाप्पांशिवाय त्यांना कुठला जास्त गणपती आवडतसुद्धा नाही. मागणी त्यांची जास्त असते.
अच्छा. अ, नागरिकांच्या एवढ्या वेगवेगळ्या डिमांड्स असतात आणि गणपती उत्सवासाठी तुम्ही एवढ्या सगळ्या हजारो मूर्त्या बनवतात, तर याची पूर्वतयारी तुम्ही कशी करता किंवा किती दिवसांआधीपासून त्यांची पूर्वतयारी सुरू असते?
आम्ही गणपतीची तयारी पाच महिन्यापासून स्टार्ट करतो. तर गणपती सप्टेंबर महिन्यात असतो, तोपर्यंत आमचे बाप्पाच्या कृपेने सर्व काय व्यवस्थितरित्या पूर्ण होतं.
ठीक आहे, तुम्ही अ, पाच महिन्यापासून आधी सुरुवात करता, पण अ, काय-काय प्रकारची पूर्वतयारी असते? म्हणजे काय-काय पद्धती असतात किंवा कामकार्य कसं सुरू असतं?
गणपती हा एकदम कच्चा असतो, रफली असतो. त्याला पॉलिश करायला लागते, घा घासून द्यावं लागतं. त्याचे जे लहान लहान होल असतात ते हो होल बुजवावे लागतात. ते बुजून झाल्यावरती व्हाईट करायला लागतं, परत पॉलिश करायला लागतं. मग त्याच्यावरती पॉलिश झाल्यावरती बॉडी कलर असतो, तर बॉडी लेकर कलर मारावा लागतो. बॉडी कलर मारल्यावरती मग शेड्स येतात पंचधोत्राचे वगैरे. शेड्स मारल्यावरती मग त्यांना गोल्डन डोळे, सजावट, आता ट्रेंडिंगनुसार आले धोतर, फेटा, ते करावे लागतात.
ही सगळी तयारी तुम्ही इथे स्वतः लक्ष देऊन कारखान्यात करून घेता का?
हो, ते सर्व लक्ष देऊनच करावे लागते, तरच लोकांचं उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्यापर्यंत येतो.
अच्छा, खूपच छान. अ, हे खूप लक्ष देऊन या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आमच्या मागे पण तुम्हाला इथे खूप मूर्त्या दिसतील आणि आपण तुम्हाला या मूर्त्यांचे दर्शन सुद्धा घडवून देणार आहोत आपल्या व्हिडिओ. उत्सव येतोय, मग तुम्हाला ही सगळी तयारी करताना कोणत्या अडीअडचणी येतात का? कोणत्या कोणत्या अडीअडचणींना सामोरे जावे लागतं?
पहिली गोष्ट म्हणजे लागते म्हणजे जागा. ही जागाची उपाययोजना आजपर्यंत कुठल्याही शासकीय वग वगैरे असे याच्याकडून होत नाही. आम्हालाही पर्सनली जागा रेंटल घ्यावी लागते, भाड्याने घ्यावी लागते आणि त्याचं भाडं देऊन आम्हाला सर्व गोष्टी जागा, आणि ते मोजक्याच दिवसांपुरती लागते, चार पाच महिन्यापुरती, वर्षभरापुरती नाही लागत. हे सर्व कारखान्यावाल्यांचे एक धावपळ असते जागेवरनंच. त्या जागेमध्ये सर्व मॅनेज करून मग त्यानंतर येतं वर्कर. वर्कर सर्वीकडेच अवेलेबल नाहीत आजकाल. हे काम करायला वर्कर हवे तेवढे राहिले नाहीत. मग त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून सांगतो की बाप्पाचं काम करायला सुद्धा लोकांनी उत्सुक व्हायला पाहिजे. आम्ही त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करू, त्यांनाही शिकवू आणि बाप्पाचं ते शिकल्यावर तेही स्वतः करू शकतात आणि स्वतः करून स्वतःचं एक व्यवसाय किंवा किंवा कलाकृती त्यांचे कलाकार बनू शकतात आणि त्यांनी त्यांचं प व्यवसायातून त्यांचं रोजगार किंवा त्यांची कलासुद्धा लोकांपर्यंत पोहोचेल, ही तुमच्यापर्यंत माझी एक इच्छा असेल.
खूप छान. आतिश रहाटे यांनी नागरिकांना आत्ताच आव्हान केलं आपल्या व्हिडिओच्या मार्फत की जर कोणाला इच्छा असेल तर ते नक्कीच रहाटे बंधू केंद्राला व्हिजिट करू शकतात आणि शिकू शकतात या ठिकाणी. बदलापूरच्या माध्यमातून तुम्ही हा इंटरव्ह्यू दिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि असेच नवनवीन विषय घेऊन आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून तुम्हाला भेटतच राहणार आहोत आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.